नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. काल दिनांक 21 मार्च 2024 रोजी आम आदमी पार्टीचे संस्थापक व राष्ट्रीय संयोजक तथा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने बेकायदेशीर अटक केली आहे. त्या निषेधार्थ अकोल्यात इंडिया गठबंधनच्या वतीने आज दुपारी नवीन बसस्टँड समोरील मदनलाल धिंगरा चौकात निषेध आंदोलन केले. ईडी या स्वायत्त संस्थेचा भाजपच्या वतीने घरगडीसारखा वापर होत आहे. देशातील सत्तेच्या विरोधात असलेल्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना बेकायदेशीर अटक करून दडपशाही केली जात आहे. यामुळे देशभरात भाजपा विरोधी मत होत आहे. त्यातच इंडिया गठबंधन कार्यरत झाल्याने भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे चिडून जाऊन ईडीच्या मार्फत भाजपा कारवाया करत आहे. काल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ आज आम आदमी पार्टी व काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी आम आदमी पार्टी जिल्हा संयोजक कैलास प्रांजळे, महानगर संयोजक हाजी मसूद अहमद, ज्ञानेश्वर साखरकार, प्रदीप कुमार गवई, संदीप जोशी, दर्पण खंडेलवाल, आकिब खान, गोपनारायणजी, रफिक भाई, हामिद भाई, अरविंद कांबळे, विजय चक्रे, काजी लायक अली, संतोष दाभाडे, शिगोकार, सागर प्रांजळे यांच्यासह काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक मानकर, महानगर अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, साजिद खान पठाणसह काँग्रेसचे कार्यकर्ते व इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
जिंदाबाद, जिंदाबाद। जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, ईडी को आगे करता है। मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
भाजप तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मोदी जब जब डरता है,
ईडी को आगे करता है।
मोदी जब जब डरता है,
ईडी को आगे करता है।
अरविंद केजरीवाल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
केजरीवाल आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से।
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से।
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से।
मोदी जब जब डरता है,
ईडी को आगे करता है।
मोदी जब जब डरता है।